नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल सिंपल अशी थाली. कमीत कमी वेळामध्ये टेस्टी अशी ही थाली होते आणि एकदम सोप्या पद्धतीने मी नारळी भातची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मिक्स भाजी, वरण भात आणि नारळी भात अशी ही आपली एकदम सिंपल थाली आहे. कशी बनवतात चला मग पाहूया. सर्वप्रथम आपण इथं अर्धी वाटी इतकं मी तुरीची डाळ घेतलेली आहे. ती कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचं एक दोनदा आणि त्यातलं स्टार्च आपल्याला काढून घ्यायचं आणि धुवून घेतलं की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ एवढेच घालू घालायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर टमॅटोसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी सिंपल वरण केलेलं आहे त्याच्यामुळे मी इथं फक्त हळद आणि मीठ घातलेलं आहे. तसंच एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तेही आपण एकदम छानपैकी धुवून घ्यायचं आहे. आणि मोठ्या कुकरमध्ये मी खाली स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये डाळ तसंच तांदूळ तांदूळ आपण एक वाटी घेतलं तर त्यासाठी आपण जवळपास दोन वाटी इतकं पाणी घालायचं. जर तुम्हाला तसं मोजता आलं नाही तर एकदम सोप्या पद्धतीने आपल्या बोटाची रेषांनी मोजून मोजून घेतलं की मग आपण चवीनुसार मीठ घालून एकदम छानपैकी मिक्स करायचं आणि कुकरचं टोपण लावून ह्याला आपण तीन शिट्ट्या जे आहेत ते शिजून घेणार आहोत. जोवर आपलं वरण भात तयार होतो तोवर आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी इथं जवळपास अर्धं पातेलं तीन ते चार ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद घातलेलं आहे. थोडंसं पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाजी तुम्ही इथे ॲड करू शकता. मी इथे दोन बटॅटो, थोडेसे मटार आणि थोडेसे फ्लावर घातलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये बीन्स घालू शकता, भरपूर भाज्या तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे सगळं आपण एकदम छानपैकी शिजवून घेऊया आणि हे शिजून घेतलं की ह्याची टेस्ट खूप मस्त येते. जोवर आपलं भाज्या शिजतात तोवर आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन मीडियम साईजचे कांदे, तर थोडंसं आलं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. एकदम छानपैकी आपण हे मिक्स करून घ्यायचं. ह्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. इथं बघू शकता एकदम छान थोडासा लालसर कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन मीडियम साईजचे टोमॅटो मी इथं घातलेले आहे. टोमॅटो पण एकदम छानपैकी शिजावेत म्हणून आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर मीठ घालून ह्याला एक पाच मिनटं झाकून शिजवायचं, म्हणजे टोमॅटो लगेच मऊ होतो. त्यासाठी मी ते झाकून ठेवलेलं आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवलं की त्यातलं सगळं पाण्याचं प्रमाण कमी होतं. तसंच मी इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे. किसून एक अर्धी वाटी इतकं मी खोबरं घे घेतलेलं आहे, तेही आपण ह्याच्यामध्ये घालूया. खोबऱ्याची ग्रेव्ही खूप मस्त लागते. मिक्स करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
आणि ह्याला आपण एकदम छान बारीक असं हे वाटून तयार करायचं. तर इथं आपलं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. एकदम छान बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बाकीचे कुठले मसाले इथं नाही वापरले तरी चालतं. तर इथं बघू शकता बटाटो पण आपले एकदम छान मऊ झालेले आहेत. फ्लावर शिजतो आणि बटाणा पण शिजतो, ओला आहे म्हणून. तर आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा मोहरी व्यवस्थित तडतडून घेतलेला आहे आणि तयार केलेली ग्रेव्ही मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तर हे एकदम छान थोडंसं ड्राय होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. तर इथे मी साठवणीचा मसाला तीन चमचे घेतलेला आहे. एकदम छानपैकी हा मसाला परतून घेतला की आपण गरम मसाला अर्धा चमचा घालणार आहोत आणि एकदम छानपैकी हाही आपण मिक्स करून घेऊया. तर ही प्रोसेस करायला एक पाच मिनटं लागतात. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि एकदम छानपैकी हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्यातलं सगळं पाण्याचं प्रमाण आटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते झाकून ठेवून एक एक पाच ते सात मिनटं ठेवलेलं आहे हाय फ्लेमवर. तर इथं बघू शकता एकदम छानपैकी पाच ते सात मिनटामध्ये हे जे पाणी होतं हे सो एकदम छानपैकी आटलं आणि त्यातलं तेल पण बाहेर आलं. म्हणजे आपला मसाला जो आहे तो एकदम छानपैकी शिजला गेला आहे. तर आता आपण जे शिजवून ठेवलेले बटाटे फ्लावर आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर अशी तुम्ही सुकी भाजी बनवू शकता. जर तुम्हाला रसरशीत पाहिजे असेल तर तुम्ही ही थोडंसं पाणी वाढून घ्यायचं. तर सुरुवातीला आपण भाज्यामध्ये पण मीठ घातलं होतं आणि मसाल्यामध्ये पण, त्याच्यामुळे मीठ घालताना बघून घालायचं. सर्वात शेवटी आपण कोथिंबीर घातलेलं आहे आणि आपली भाजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर इथं आपलं कुकरचे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भात आणि डाळ एकदम छानपैकी शिजलेलं आहे. ह्याला मी काढून घेते आणि डाळ जी आहे ती थोडीशी फेटून घ्यायची रवीच्या सहायताने आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. तर आपलं हे डाळ जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. एकदम स्मूथ अशी ही पातळसर थोडीशी डाळ केलेली आहे, कारण की गार झालं की ते घट्ट होतं. तर आपला भात पण तयार आहे आणि ह्या भातातला निम्मा भात जो आहे तो आपण नारळी भात करणार आहोत. त्यासाठी मी इथं जवळपास दीड चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स एकदम छानपैकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर भाजून घेतलं की काळी मिरी एक तीन आणि लवंग एक तीन असं मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे फोडणीकरिता. तर आपण जे शिजवलेला भात आहे त्यातला मी निम्मा भात इथं भा डायरेक्ट घालते तुपामध्ये. तर असा हा आपला एकदम सिंपल आणि पटकन तयार होणारा नारळी भात आहे. तर ह्याच्यामध्ये मी जवळपास अर्ध्या वाटीलापेक्षा थोडंसं जास्त गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा इथं घेऊ शकता. आणि किसलेलं एक अर्धी वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही ओलंसुद्धा खोबरं इथं घालू शकता. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एक पाच मिनटं शिजून घ्यायचं. गूळ मेल्ट होतं आणि तयार आहे आपला हे नारळी भात. आहे ना सगळ्यात सोपी आणि शॉर्टकट रेसिपी. तर नक्कीच तुम्ही ह्या रक्षाबंधनला नारळी भात बनवून बघा, खूप टेस्टी लागतं आणि खूप मस्त होतं. तर आपला हा भात पण बनवून तयार आहे. आता आपण थाली सजवून घेऊया. तर इथे मी भात आणि वरण असं हे कॉम्बिनेशन आहे, त्याच्यावर तूप घालायला विसरू नका. सॅलेड तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं घेऊ शकता. आपण बनवलेला नारळी भातसुद्धा आपण ताटामध्ये घेतलेला आहे आणि तयार केलेली भाजीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. भाजीसोबत तुम्ही चपाती अथवा पुरी काही सर्व करू शकता. मी आज चपाती बनवलेलं आहे, टेस्टी लागतं, काही बनवू शकता. एकदम सिंपल थाळी आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.